आता इथं कोणकोणते मुद्दे आहेत या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये?
सिद्धनेर्ली, नमस्ते, मी अविनाश शेवाळे. सिद्धनेर्ली मतदारसंघ म्हणा किंवा कागल तालुका, कागल तालुक्याचं राजकारण जर बघायला गेलं तर आज रोजीचं जे राजकारण आहे ते सर्वसामान्यांना न परवडण्यासारखं राजकारण झालेलं आहे. कारण की कागल तालुक्यात फक्त हुकुमशाही आणि पैशाच्या बळावरती राजकारण चालू आहे. असं जर केलं तर भविष्यात हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि सध्या जे पक्षामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत ते घराणेशाहीच्या जीवावरती उमेदवार दिलेले.
कोणत्या कोणत्या पक्षामध्ये?
सर्वच पक्षाबद्दल मी बोलतोय. असं नाही की बाबा ह्याच पक्षानं, प्रत्येक पक्षानं आपल्या घराणेशाहीच्या ह्याच्यावरती प्रत्येक बाबा आपल्या घरामध्ये एखादा कारखान्याचा संचालक आहे किंवा पूर्वी जिल्हा परिषद संचालक सदस्य होते, त्यांनी आपल्या स्वतःच्या घरामध्येच उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य लोकांना राजकारणात पडायचं की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही या राजकारणात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, 100% सर्वसामान्य लोकांना राजकारणामध्ये न्याय मिळत नाही. त्यामुळे आज रोजी जे राजकारण चालू आहे हे पैशावरती राजकारण चालू आहे.
कुठं तुम्हाला म्हणायचं आहे की घराणेशाहीवर आळा बसला पाहिजे?
100% सर्वसामान्य लोकांना राजकारणामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे आणि ह्या पैशाच्या जीवावरती जे राजकारण आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या लोकांच्या मध्ये ही सत्ता आली पाहिजे. कारण का जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा किंवा ग्रामपंचायत हे सर्वसामान्य लोकांची एक स्वायत्त संस्था म्हणावी लागेल. त्यामध्ये त्यांनीच बाबा राजकारण करावं असे मला वाटतं.
धन्यवाद.